साठी आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे. आपण सगळे एकत्र आल्याशिवाय आपलं काही होणार नाही. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी खूप खूप लोक म्हणतात की आपल्या आपल्या समाजाचे 100 संघटना आहेत, आपण 100 पक्षात आहोत, आपल्याला घेणं देणं नाही. या ठिकाणी
आमची आजची मूळ मागणी, आम्हाला STमध्ये आरक्षण भेटावे अशी वडार समाजाची मागणी होती. त्याप्रमाणे धरणे आंदोलन होतं, त्याप्रमाणे धरणे आंदोलन केलं, आमच्या मागण्या मांडल्या आणि कलेक्टर ऑफिसमध्ये आम्ही निवेदन दिलं. आणि ह्यानंतर आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन, जिल्ह्या जिल्ह्यात असंच धरणे आंदोलन मांडू आणि त्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही एकत्र जमू आणि मंत्रालयापर्यंत मोर्चा नेऊ.
सर, आपण एक ॲडव्होकेट आहात, विधिज्ञ आहात, सगळ्याच जाती आता आरक्षण मागायला लागल्यात, याबद्दल तुमचे विधिज्ञ म्हणून काय सांगाल?
सर, ह्याच्यामध्ये जे आता मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटर लागू केलं आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र गॅजेटेरमध्ये आम्ही STमध्ये आहोत हे असं नोंद असल्यानंतर हे नोंदी जे जे आतापर्यंत आमचे आहेत तसे.